प्रस्तुत प्रकरणी आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 324, 323, 504, 506 व मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 नुसार गुन्हे तोहमत आहेत. परिच्छेद. आरोपी हा फिर्यादीचा भाऊ आहे. दिनांक 6/9/1995 रोजी सायंकाळी 4:30च्या दरम्यान सरकोली येथील शेतामध्ये फिर्यादीच्या वस्तीसमोर आरोपी आला. त्याने फिर्यादीस तुझ्या हिश्श्याची जमीन का देत नाहीस, तुझ्याकडे बघतोच असे म्हणून शिवीगाळ करून दमदाटी करू लागला. आरोपीने त्याच्या हातातील काठीने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. त्याच्या डोक्याला जखम होऊन तो खाली पडला. आरोपीने त्याच्या डाव्या हातावर काठीने मारले. फिर्यादी आरडाओरड करू लागला. त्यावेळी फिर्यादीचे वडील व शेजारी यांनी फिर्यादीस सोडवले. त्यामुळे फिर्यादीने आरोपीविरुद्ध प्रस्तुतची फिर्याद पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दिली. परिच्छेद. तालुका पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांनी सदर फिर्यादीवरून भारतीय दंड संहिता कलम 324, 323, 504, 506 व मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे गुन्हा नोंद केला व त्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यांनी साक्षीदारांचे तपास टिपण नोंदविले. त्यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचा पंचनामा तयार केला. त्यांनी आरोपीकडून बाभळीची काठी जप्त करून जप्ती पंचनामा तयार केला. त्यानुसार तालुका पोलीस ठाणे पंढरपूर मार्फत आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम व मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 अन्वये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. परिच्छेद. माझे विद्वान पूर्वाधिकाऱ्यांनी आरोपीविरुद्ध निशाणी क्रमांक 3 वर भारतीय दंड संहिता कलम व मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे दोषारोप निश्चित केले व दोषारोपातील मजकूर आरोपीला त्याच्या भाषेत वाचून व समजावून सांगण्यात आला आहे. परंतु आरोपीने गुन्हा नाकबूल केला व प्रकरण चालविण्याची विनंती केली.
अभियोग पक्षामार्फत पुरावा सादर करण्यात आला. सदरचा पुरावा आरोपीविरुद्ध गुन्हा शाबित होण्याइतपत पुरेसा नाही. परिच्छेद. आरोपीवर भारतीय दंडसंहिता कलम 279, 304-अ, कायदा कलम 199/177 व 3/181 प्रमाणे खटला चालविण्यात आला. सरकारतर्फे थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी हवालदार गुरव, नेमणूक विश्रामबाग पोलीस स्टेशन यांनी फिर्याद दिली की दिनांक 3/11/2010 रोजी ठाणे अंमलदार विश्रामबाग पोलीस स्टेशन यांना संजीवन हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी कळविले की पेशंट माधवराव पटवर्धन, राहणार 931, Fergusson Road, Patbandhare Housing Society, Deccan Gymkhana, Pune यांचा दिनांक 1/11/2010 रोजी सकाळी 10:20 वाजता अपघात झाल्याने त्यांना प्रथम सह्याद्री हॉस्पिटल, कर्वे रोड, पुणे येथे उपचारास आणले होते. त्यानंतर दिनांक 1/11/2010 रोजी रात्री 11:30 वाजता त्यांना संजीवन हॉस्पिटल येथे उपचाराकरिता आणले असता ते दिनांक 3/11/2010 रोजी उपचारादरम्यान मयत झाले आहेत. अशी खबर मिळताच फिर्यादी त्यांच्या स्टाफसोबत संजीवन हॉस्पिटल येथे जाऊन सदरील पेशंट मयत अवस्थेत आढळून आला म्हणून फिर्यादीने पोलीस स्टेशन विश्रामबाग येथे तक्रार दिली. अनुषंगाने अपराध क्रमांक 289/10 नोंदविण्यात आला. परिच्छेद. तपासिक अधिकारी यांनी फिर्यादीचा जबाब नोंदविला. त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केला. साक्षीदारांचे जबाब नोंदविले. आरोपीस अटक करण्यात आली. आरोपीविरुद्ध सबळ पुरावा उपलब्ध झाल्याने भारतीय दंडसंहिता कलम व कायदा कलम 199/177 प्रमाणे आरोपपत्र दाखल करण्यात आले. परिच्छेद. कलम 239 फौजदारी प्रक्रिया संहितेप्रमाणे सरकार पक्ष व बचाव पक्षाचे सविस्तर म्हणणे ऐकून घेतल्यानंतर निशाणी 11 प्रमाणे आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम व कायदा कलम 199/177 प्रमाणे आरोप ठेवण्यात आला. तो आरोपीला त्याच्या बोलीभाषेत वाचून समजावून सांगण्यात आला. त्यावर आरोपीने आरोप नाकबूल असल्याचे सांगितले व खटला चालविण्याची विनंती केली. सरकार पक्षातर्फे साक्षीदारांचे पुरावे नोंदविण्यात आले. सरकारी साक्षीदाराच्या उलट तपासावरून आरोपीने गुन्हा केला नसल्याचा त्याचा बचाव दिसून येतो. परिच्छेद. सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक 1 निलेश साठे यांची साक्ष 14 व साक्षीदार क्रमांक 2 संजय गुरव यांची साक्ष निशाणी 15 वर नोंदविली. तसेच निशाणी 20 वरील फिर्याद याचा आधार घेण्यात आला. बचाव पक्षातर्फे तोंडी पुरावा घेण्यात आलेला नाही. स्टॉप.